इकडे बघ, काय म्हणतोस, कसं चालू आहे? मी आहे एक स्वप्न, वेगवेगळ्या रूपात अवतरणार. पण मी नक्की सांगतो, आपण याआधी भेटलो आहोत. स्वप्न खूप प्रकारची असतात. काही स्वप्नांमध्ये आपण उडत असतो, काहींमध्ये खूप फेमस असतो. आणि तुला नक्की आठवत असेल, काही वेळा आपण ताकद लावून पळण्याचा प्रयत्न करत असतो पण पुढेच जात नाही. मी शायनिंग खात नाहीये, पण आमची ड्रीम टीम आहे. आणि आता तू वयात येतोयस म्हणल्यावर एक नवी ओली स्वप्नावस्था तुझ्या आयुष्यात येणार. अ नाही नाही, तशी ओली नाही. ए मने, तू निघून जा बरं इथून. काही वेळा भीतीदायक स्वप्नांमुळे जशी धडधड वाढते, तसं स्वप्नावस्थेमध्ये ज्यांना लिंग आहे त्यांच्या लिंगातून वीर्य म्हणजेच पांढरा द्रव बाहेर येऊ शकतो. यालाच नॉक्टर्नल एमिशन किंवा नाईट डिस्चार्ज किंवा नाईट फॉल असंही म्हणता येऊ शकतं. आणि योनी असेल तर त्यातून ओलसर स्राव येऊ शकतो. ही स्वप्न सेक्शुअल असू शकतात, पण कधी कधी आपल्याला छान वाटत होतं हे सोडून बाकी काहीच आठवत नाही. प्रत्येकाला स्वप्नावस्थेचा अनुभव येतोच असं नाही, पण बऱ्याच जणांना तो येतो. कधी सारखी सारखी ही स्वप्न पडतात तर कधी क्वचितच. सगळं नॉर्मलच आहे. तुला कदाचित गडबडून जाग येईल की हे काय झालं, पण काळजी करू नकोस, लघवी झालेली नाही, हे वीर्यच आहे. चादर आणि कपडे धुवून टाक. लक्षात घे, तुला काय स्वप्न पडावीत हे तू ठरवू शकत नाहीस. मला जे करायचं ते मी करणार. त्यामुळे तुला अशा स्वप्नांबद्दल लाज वाटण्याचं काहीच कारण नाही. स्वप्नावस्था हा मोठं होण्यामधला एक नैसर्गिक टप्पा आहे. त्यामुळे पोरा, स्वप्न पाहत राहा. आता माईक मी माझ्या मित्राच्या हातात देतो, ज्याचं नाव आहे दिवा स्वप्न. घे दोस्ता, येणारा दिवस तुझाच आहे. ही आहे Prayas संस्थेची let's talk sexuality website. इथे मराठी व हिंदीतील व्हिडिओज पाहता येतील आणि इंग्रजी व्हिडिओजसाठी अमेज डॉट ओ आर जी वर जायला विसरू नका.